आमचे काँग्रेस पक्षाचे आणि इंडिया आघाडीचे जे एल ओ पी आहेत, सर्वांचे माननीय नेते खासदार राहुलजी गांधी यांनी सर्व समाजांना योग्य न्याय मिळावा आणि त्यामुळे ह्या देशामध्ये जातीनिहाय जनगणना करण्यात यावी असा त्यांनी तिथे मुद्दा मांडला भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये. परंतु तिथं भाजपचे खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुलजी गांधी यांना त्यांच्या वैयक्तिक जातीवरून त्यांना प्रश्न विचारला, त्यांची जात काढली, त्यांचा अपमान केला. हा त्यांचाच अपमान नव्हे तर या भारत देशातील सर्व धर्मियांचाच अपमान आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटी आम्ही सर्वांनी मिळून हा निषेध इथे नोंदवला.